हाय मंडळी, कशा सर्वजण? मजेत आहात ना? I hope मजेतच असाल. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवतोय. तर आज बनवतोय साळींच्या लाह्यांचा हेल्दी स्वादिष्ट खमंग असा चिवडा. आणि तुम्हाला माहीत आहे का, साळींच्या लाह्या आपण लक्ष्मीपूजनाला आणतो तर त्या एवढ्या उपयुक्त असतात की भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये फायबर असतं आणि हा वेट लॉससाठी खूप उपयुक्त असा हा साळींच्या लाह्याचा चिवडा ठरतो आपल्याला. तर नक्कीच तुम्हाला जर वेट लॉस करायचा असेल तर ह्या हलका आहार तुम्ही घ्या, नाश्त्याला असा चिवडा बनवून खा. तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही राणी चॅनल डिशला जाऊन पाहू शकता पूर्ण व्हिडिओ. आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर बनवून खा असाच मस्त हेल्दी हेल्दी चिवडा, खूप स्वादिष्ट हेल्दी आणि खमंग असा हा कुरकुरीत चिवडा. तर नक्कीच बनवून खा. Thank you so much. Hello friends, Rani किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवतोय. तर आज बनवतोय आपण मस्त असा हेल्दी असा साळीच्या लाह्यांचा चिवडा बनवतोय. तर हा वेट लॉससाठी खूप फायदेमंद आहे. तर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीनं हा चिवडा बनवून पहा. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर असा हेल्दी वेट लॉससाठी चिवडा तुम्ही बनवण्यासाठी काय साहित्य कसं प्रमाण आहे ते आपण पाहणार आहोत. आणि नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने बनवून खाऊ शकता आणि वेट लॉस करू शकता. सकाळचा नाश्ता हेल्दी असा तुम्ही बनवू शकता. तर चला आपण त्यासाठी काय साहित्य कसं प्रमाण आहे तर पाहून घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण साळीच्या लाह्यांचा चिवडा बनवण्यासाठी 2 वाटी असे मी साळीच्या लाह्या घेतलेल्या आहेत, पाहू शकता. तर हे 100 ग्रॅम असे साळीच्या लाह्या असतील. तर ह्या सर्व स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि आपण रोस्ट करून घेणार आहोत. स्वच्छ निवडून घेतलेत. जे भाताचे जे कण असतात ते आतमध्ये जे फुलून येतात त्यावेळेस ते कण राहतात, तर ते सगळं आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे. छान असं निवडून घेतलेले आहेत लाह्या. आणि त्याचबरोबर आता इथे साहित्य काय घेतले आपण पाहूया. तर इथं साहित्य घेतलेलं आहे शेंगदाणे थोडेसे, अर्धी वाटी शेंगदाणे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे साहित्य इथे घेऊ शकता. मी थोडं थोडंसं वापरलेलं आहे. इथे कढीपत्ता घेतलेला आहे भरपूर, फुटाणे घेतलेले आहेत, इथे घेतलेला आहे लिंबू, चवीसाठी आपण थोडंसं पिळणार आहोत. त्याचबरोबर इथे लसूण घेतलेला आहे चिरून, मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, हळद आहे 1 चमच आणि बडीसोप घेतलेला आहे, छान असा स्वाद आपल्या चिवड्याला येण्यासाठी. त्याचबरोबर इथं सैंधव मीठ घेतलेलं आहे आणि तेल घेतलेलं आहे थोडंसं, कारण तेलामध्ये आपण हे सर्व रोस्ट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. तर आपण हा वेट लॉससाठी चिवडा बनवतोय, तर खूप खमंग, चवदार आणि स्वादिष्ट असा हा आपला चिवडा बनतो. तर आता आपण कढई ठेवूया. ते आपण कढई ठेवलेली आहे आणि आता आपण प्रथम ह्याच्यामध्ये ह्या साळीच्या लाह्या ज्या आहेत त्या आपण गरम छान असं रोस्ट करून घेणार आहोत. आणि गॅस मंद ठेवायचा आहे, फास्ट ठेवायचा नाही आहे, जेणेकरून छान अशा कुरकुरीत होईपर्यंत आपण ह्या मंद गॅसवरती छान अशा रोस्ट करून घेणार आहोत. तर एक 5 ते 10 मिनटं आपण असंच स्लो गॅसवरती आपण हे ठेवून द्यायचं आहे. इथे पाहू शकता आपल्याला ह्या छान अशा रोस्ट झालेल्या आहेत. हे पहा, अगदी चुरा होतोय, म्हणजेच आपल्या खमंग आणि कुरकुरीत अशा लाह्या रोस्ट झालेल्या आहेत, पाहू शकता. आता आपण एका ताटामध्ये हे लाह्या काढून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपण तेल घालून घेणार आहोत. आता आपण बाकीचं साहित्य ते रोस्ट करणार आहोत. तर आपण इथे प्रथम खोबरे आणि शेंगदाणे रोस्ट करून घेणार आहोत. त्याचबरोबर फुटाणेसुद्धा आपण ह्याच्यामध्येच रोस्ट करून घेऊया. हे छान असं गोल्डन कलर येईपर्यंत छान असं रोस्ट झालं पाहिजे, जेणेकरून कुरकुरीत असं पण आला पाहिजे. असं गॅस मंदच ठेवायचं आहे आणि हे छान असं रोस्ट करून घ्यायचं आहे. आपलं छान असं हे रोस्ट झालेलं आहे. आता आपण की नाही हे काढून घ्यायचे, तेल नितळून घ्यायचे आणि ह्या लाह्यामध्येच आपण हे काढून घेणार आहोत सगळं. असं सर्व लाह्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि छान असं कुरकुरीतपणा आलेला आहे आपल्या शेंगदाणे, फुटाणे आणि खोबरं. तर हे छान असं तळलं गेलेलं आहे. आता आपण दुसरं म्हणजे लसूण आणि मिरची, तर छान असे तळून घेणार आहोत लसूण मिरची.
हे सुद्धा कुरकुरीतपणा येईपर्यंत छान असं हे तळून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता आपलं खमंग असं लसूण आणि छान असं मिरचीसुद्धा तळली गेलेली आहे. आणि जे जास्तीचं तेल होतं ते मी काढून घेतलेलं आहे, कारण एवढं ऑइल आपल्याला नको आहे. तर मी थोडंसंच ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. आता आपण त्यातच आता कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता पण छान असा परतून घ्यायचा आहे. आता आपला छान असा कढीपत्ता सुद्धा खमंग असा आपला भाजला गेलेला आहे. ते बडीसोप आणि हळद टाकलेली आहे. आता ती सुद्धा आपण छान असं रोस्ट करून घेऊया. आणि आता जे आपण हे लाया आणि हे जे आहे ते आपण आता ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण मीठ आणि लिंबू घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल कमी पडत आहे, तर थोडंसं आपण इथे तेच तेल आपण थोडंसं घालून घेऊया. जर लागत असेल, आवश्यकता असेल तरच आपण इथे वापरायचं आहे. आता पाहू शकता हे छान असं रोस्ट करत राहायचं आहे. आणि जे मीठ आपण घेतलेलं ते पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आणि जो लिंबू घेतलेला आहे लिंबाचा रस आपण ह्याच्यामध्ये पिळणार आहोत, म्हणजे छान असे नंतर कुरकुरीतपणा आपल्या ह्याला येईल, मऊ पडणार नाहीत आपल्याला ह्या. तर मंद गॅसवरती आपण सतत हे हलवत राहूया. तर इथे आपला छान असा खमंग असा चिवडा वेट लॉससाठी तयार आहे. पाहू शकता खूप सुंदर. आणि 2च चमचे तेल वापरलं असेल फक्त आपण खोबरं आणि शेंगदाणे तळण्यासाठी, बाकी तेल ह्याच्यामध्ये अजिबात नाही आहे. अगदी कोरडा चिवडा आहे, पाहू शकता अजिबात ऑइल नाही आहे. एवढा छान असा कुरकुरीत असा हा चिवडा आपला इथे तयार झालेला आहे. पाहू शकता खूप स्वादिष्ट आणि कुरकुरीत असा आपला इथे चिवडा मस्त झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे एका प्लेटमध्ये डिशमध्ये सर्व करून घेऊया. तर आपण आता डिशमध्ये एका सर्व करून घेऊया. तर तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा, वेट लॉस करून पहा. अगदी हलकासा हा आपला सकाळचा नाश्ता बनवा अशा पद्धतीने. तर आपण आता डिशमध्ये सर्व करूया. पाहू शकता किती खमंग कुरकुरीत असा, अगदी कुरकुरीत असा वाजतोय सुद्धा ताटात घालताना पण. हे पहा खूप सुंदर असा आपला हेल्दी असा हा चिवडा डाएटचा इथे तयार झालेला आहे. आणि हा साळीच्या लाह्यांचा चिवडा आहे. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही करून पहा. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मस्त मस्त असा हेल्दी चिवडा नक्कीच करा. चॅनेलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. ते पाहू शकता त्याच्यावरती मस्त अशी कोथिंबीर घालून नक्कीच हा चिवडा तुम्ही ट्राय करून पहा. मस्त खा, स्वस्थ राहा. Thank you so much.